आधार केंद्र प्रकरणात गुन्हा दाखल. प्रकरण आले अंगलट. व्हीएलई धारकांना लवकरच मिळणार न्याय. प्रतीक उमाटे व शेखर ताकसांडे यांना ठोकणार बेड्या. 10 वर्षापासून खुर्चीला बसला होता रेटून. जनसंग्रामच्या बातमीने प्रशासन जागले.
गेल्या बऱ्याच वर्षांपासून सर्वसामान्यांना लक्षात येणार नाही असे मूर्ख बनवून माया गोळा करणारा लुच्चा प्रतीक उमाटे यांचा पापाचा घडा भरलाय. आधार केंद्राचा जिल्हा समन्वयक पदावर गेल्या 10 वर्षांपासून एकाच ठिकाणी कार्यरत असल्याने स्वतःला हुकुमचा बादशाह समजत शेखर ताकसांडे नामक भुरट्याला सोबत घेऊन आधारच्या व्हीएलई धारकांची कोट्यवधी रुपयांनी फसवणूक केली. मात्र काही दिवसांअगोदर प्रतीक उमाटेने केलेल्या बोगस दस्तऐवजांची निर्मिती, आधार केंद्र व आपले सरकार केंद्राचे वाटप या सर्व बाबीत कोट्यवधी रुपयांची माया गोळा केली. सोबतच स्वतःचे नवनवीन उद्योग स्थापन केले. मात्र या सगळ्या भ्रष्टाचाराचा आढावा घेत जनसंग्रामने पुराव्यानिशी बातमी प्रकाशित करून संपूर्ण प्रकरण उघडकीस आणले. त्याचे परिणामी जिल्हाधिकारी यांनी चौकशी समिती गठीत करून चौकशी केली, ज्यात प्रतीक उमाटे व शेखर ताकसांडे दोषी असल्याचं सिद्ध झाल्याने त्यांच्यावर नागरिकांची फसवणूक, भीती दाखवून पैसे गोळा करणे तसेच योजना राबवून संगमताने फसवणूक करण्यासाठी वर्धा शहर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायसंहिता अंतर्गत 318(4), 308(2) व 3(5) द्वारे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वर्धा पोलीस करीत आहे. पलाश उमाटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.